नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार पंचवीसच्या ई पीक पाहणी संदर्भात शासनाचा निर्णय आलेला आहे. चला बघूया निर्णय काय बघा. आपल्याला माहीत आहे की आपण जे ई पीक पाहणी आहे ते सगळेजण आपण मोबाईलवरती ऑनलाईन करतो, हे तर आपल्याला माहितीच आहे. पण कसं झालं बघा, आता काही जण आता ई पीक पाहणी जी आहे ते करते वेळेस, ऑनलाईन करते वेळेस कसं कुणाला नेटवर्कचा इश्यू येतो, कोणी करतं तर त्याचं काय ते सबमिटच होत नाही. काही जणाला काही काही वेगवेगळे अडथळे येतात. आता काही जणांना तर मोबाईल पण वापरता येत नाही, त्यांच्याकडे मोबाईल असून पण काही जणांना कसं आहे त्याच्यामध्ये माहितीच चांगल्या पद्धतीनं म्हणजे व्यवस्थित माहितीच भरता येत नाही. म्हणून यामुळं काय होतं, जे ई पीक पाहणी आहे ती ई पीक पाहणी शंभर टक्के होत नाही. मग शासनानं काय केलं माहिती आहे का, काय केलं बघा, तुम्ही इथं वाचू शकता. तलाठी यांनी त्यांच्या गावात तालुक्याच्या तहसीलदारांकडून नेमलेल्या सहाय्यकाच्या, म्हणजे तालुक्याचा जो काही तहसीलदार आहे तो आपल्या गावातला एक सहाय्यक नेमणूक करणार आहे आणि ते तलाट्यासोबत राहणार आहे. म्हणजे ते सहाय्यक काय करणार, आप तलाट्यासोबत येणार किंवा तलाठी जर नसेल तर तो सहाय्यक आपल्या याच्यामध्ये येणार, म्हणजे तो माणूस येणार आणि आपल्या जे काही पिकाची माहिती वगैरे आहे ते माहिती वगैरे वरी देणार. कारण म्हणजे आपल्याला ती माहिती जर देत ना देता येत नसेल तर ते सहाय्यक येणार आणि ते चांगल्या पद्धतीने व्यवस्थित पद्धतीने जे काय आहे ते माहिती देऊन ती माहिती आपल्या मोबाईलमधून जे काय आहे ते देऊन वरती काय आहे ते पाठवणार ते. मग ह्याचे अगोदरचं जे काही मानधन होतं म्हणजे ह्या सहाय्यकाचं म्हणजे त्या माणसाचं अगोदरचं जे मानधन होतं ते अगोदर इथं बघू शकता तुम्ही, अगोदरचे जे मानधन होतं तुम्ही इथं बघू शकता का, पाच रुपये मानधन होतं अगोदरचं इथं नाही का, प्लॉट प्रति प्लॉट पाच रुपये, इथे बघा प्रति प्लॉट पाच रुपये दिले अगोदर पाच रुपये त्याचं काय ते मानधन होतं. पण आता या मानधनामध्ये वाढ केलेली आहे आणि मेन म्हणलं तर हा त्याच्यासाठीच GR आलेला आहे. इथे बघा तुम्ही इथे वाचू शकता, प्रत्येक पिकासाठी इथे नाही का दहा रुपये प्रति प्लॉटमध्ये काय आहे ते त्याचे वाढ केलेली आहे. आणि त्याचबरोबर मिश्र पिकासाठी, मिश्र पीक म्हणजे जसे वेगवेगळे पीक आहेत त्यासाठी पण मानधनामध्ये वाढ केलेली आहे. मिश्र पिकासाठी बारा रुपये प्रति प्लॉट असं मानधन वाढ केलेलं आहे आणि जे आपले नॉर्मल पीक आहेत त्यासाठी दहा रुपये, मिश्र पिकासाठी बारा रुपये प्रति प्लॉट अशा प्रकारे हा जो काय आहे तो मानधनामध्ये वाढ करण्याचा निर्णय निर्णय जे आहे सरकारने घेतलेला आहे. आणि याचबद्दल म्हणजे तुम्ही मी हा GR तुम्हाला देतो माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये, वाटलं तर तुम्ही तिथून जे काय आहे ते वाचू शकता. तर महत्त्वाचा असा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.